आपण पाहत आहात A STAR NEWS CHANNEL आणि हे आहेत आजच्या ठळक बातम्या.
जिल्हाधिकारी यांच्या हस्ते जल व्यवस्थापन कृती पंधरवड्याचे उद्घाटन. परभणीत व्यवस्थापन कृती पंधरवडा कार्यक्रमाचे उद्घाटन जिल्हाधिकारी रघुनाथ गावडे यांच्या हस्ते आज दिनांक 15 एप्रिल मंगळवार रोजी जिल्हा नियोजन सभागृहात पार पडले. हा पंधरवडा दिनांक 15 ते 30 एप्रिल दरम्यान राबविण्यात येणार आहे. पाण्याचे महत्त्व ओळखून पाणी वापराचे नियोजन आणि बचत यासाठी जाणीव जागृती करणे आवश्यक आहे. जल व्यवस्थापन कृती कार्यक्रमाची प्रभावीपणे अंमलबजावणी करावी. लोकांमध्ये जाऊन पाणी वापराचे नियोजन आणि बचत यासाठी जाणीव जागृती करणे आवश्यक आहे. सर्वसामान्य नागरिकांनी पुढाकार घेऊन जल व्यवस्थापन कृती आराखड्यात सहभागी व्हावे, असे आवाहन जिल्हाधिकारी रघुनाथ गावडे यांनी केले आहे. पाणी हे विविध विभागाशी संबंधित असल्याने सर्वांनी एकत्रित येऊन सहभागातून कामे करणे आवश्यक असल्याचेही त्यांनी सांगितले. जलसंपदा विभागाच्या वतीने आयोजित या कार्यक्रमास अपर जिल्हाधिकारी डॉक्टर प्रताप गाडे, मनपा आयुक्त धैर्यशील जाधव, अधीक्षक अभियंता मोहम्मद चिस्ती, कार्यकारी अभियंता प्रसाद लांब गरुड, जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी चव्हाण, मुंबई विद्यापीठाचे डॉक्टर गणेश बडे यांच्यासह जलसंपदा विभागाचे अधिकारी कर्मचारी उपस्थित होते. मान्यवरांच्या हस्ते दीप प्रज्वलन करून उपस्थितांना जलबचत प्रतिज्ञा देण्यात आली. यावेळी अपर जिल्हाधिकारी डॉक्टर प्रताप गाडे यांनी आपल्या मनोगतात पाण्याचे महत्त्व विशद करून जल व्यवस्थापन कृती पंधरवड्याची उत्तम प्रकारे अंमलबजावणी करण्याची सूचना केली. पाणी व्यवस्थापन शासनाच्या ताब्यात असलेल्या जमिनीची सातबारावर जलसंपदा विभाग यांचे नावे नोंदणी घेण्याबाबत व प्रलंबित भूसंपादनाबाबत सूचना केल्या. तसेच पाणी वापर संस्था यांची प्रभावी अंमलबजावणी याबाबत मार्गदर्शन केले. महापालिका आयुक्त धैर्यशील जाधव यांनी पाणी वापर काटकसरीने करणे व त्यानुसार पाणी वापराचे दर कमी करण्याची मागणी केली. जिल्हा कृषी अधिकारी चव्हाण यांनी प्रत्येक पिकांना, जनावरांना आवश्यक असलेल्या पाण्याचे योग्य व्यवस्थापन करून पाण्याची गरज भागविण्यासंदर्भात सांगितले. पाथरीच्या शौचालयात आढळला इसमाचा मृतदेह. पाथरी शहरातील बाबा टावर येथील सार्वजनिक शौचालयात आज दिनांक 15 एप्रिल मंगळवार रोजी 41 वर्षीय इसमाचा मृतदेह आढळून आला आहे. मानवत येथील राहत्या घरातून 3 इसमांनी बळजबरीने अपहरण करून नेल्याचा मयताच्या पत्नीने दावा केला. अनंता हरिभाऊ टोंपे असे मयताचे नाव आहे. या प्रकरणी पाथरी पोलीस ठाण्यात आरोपी विरुद्ध गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू आहे. मयताला अमानुष मारहाण करून खून केल्याची पत्नीचा आरोप केला आहे. आरोपीवर कारवाई होईपर्यंत अंत्यसंस्कार न करण्याचा कुटुंबियांनी पवित्रा घेतला आहे.
चिकलठाणा पाटीजवळ टेम्पो पलटल्याने चालक जखमी. सेलू तालुक्यातील चिकलठाणा पाटीजवळ आज दिनांक 15 एप्रिल मंगळवार रोजी 407 टेम्पो क्रमांक MH 22 AA 3677 पलटी झाला आहे. 407 टेम्पो समोरून अज्ञात मोटरसायकलवर अचानक समोर आल्यामुळे टेम्पो चालक नितीन लक्ष्मण ढाले याने मोटरसायकल स्वाराला वाचविण्याच्या उद्देशाने ब्रेक मारला, त्यामुळे तोल जाऊन टेम्पो पलटी झाला. घटनास्थळी वाहतूक शाखेतील सहाय्यक पोलीस निरीक्षक Irfan Inamdar, police head constable Syed Shaker Jondhale Netam यांनी घटनास्थळी तत्काळ धाव घेत स्थानिक नागरिक गणेश पालवे, कृष्णा शिंदे व इतर नागरिकांच्या तसेच क्रेनच्या मदतीने पलटलेल्या टेम्पो वाहनास बाजूला करून वाहतूक सुरळीत चालू केले. टेम्पो चालकाला किरकोळ मार लागल्याने त्यास सेलू शहरातील रुग्णालयात उपचारासाठी पाठविण्यात आले आहे. पोलीस अधीक्षक रवींद्रसिंह परदेशी यांच्याकडून पोलीस मित्र मुन्ना खान यांची प्रशंसा. परभणी शहरातील मुन्ना फरीद अहमद खान हे वयाने वृद्ध जाणवत असले आणि गतिमंद असले तरी मनाने आणि शरीराने सदैव तत्पर व तरुण असलेले व हसत राहणारे व्यक्तिमत्व आहे, जे मागील अनेक वर्षापासून परभणी शहरातील मुख्य बाजारपेठ असलेल्या गांधी चौक, अपना कॉर्नर व इतर बाजारपेठ परिसरात स्वइच्छेने वाहतूक नियमन करण्यासाठी तसेच ज्या ठिकाणी वाहतुकीची समस्या निर्माण झाली आहे अशा ठिकाणी स्वतःहून पुढाकार घेत सदरची समस्या दूर करण्यासाठी पोलिसांना नेहमी मदत करणारे म्हणून सर्वत्र त्यांची परिचय आहे. पोलीस अधीक्षक रवींद्रसिंग संतोषसिंग परदेशी हे भेटण्याकरिता पोलीस स्टेशन नानलपेठ येथे जात असताना नानलपेठ पोलीस स्टेशन समोरील मुख्य रस्त्यांच्या कॉर्नर ठिकाणी अडथळा होऊ नये म्हणून वाहनांना दिशा सांगत दाखवत असताना मुन्ना खान हे पोलीस अधीक्षक यांना दिसून आल्याने पोलीस अधीक्षक रवींद्रसिंग परदेशी यांनी आपली गाडी रोडच्या बाजूला सुरक्षितरित्या घेऊन गाडीखाली उतरून मुन्ना खान यांचे जवळ जाऊन त्यांच्याशी हस्तांदोलन करून त्यांची आस्थेने विचारपूस केली. त्यांच्याबद्दल पोलीस निरीक्षक नानलपेठ यांच्याकडून माहिती जाणून घेतली. सदर इस्माची प्रशंसा करून ते करत असलेल्या कार्याबद्दल त्यांना धन्यवादही दिला. नागरिकांच्या विविध प्रश्नी काँग्रेस शहराध्यक्ष पठाण रहीम खान यांचे आमरण उपोषण सुरू. सेलू शहरातील शहरवासियांच्या विविध मागण्या प्रश्नी सेलू शहरातील घरकुल योजनेतील मंजूर लाभधारकांना तत्काळ अनुदान वितरित करण्यात यावे, नगरपालिका भाडेकरू दुकानदारांना लावलेले अधिमूल्य तत्काळ रद्द करण्यात यावे, नगरपालिका भाडेकरू दुकानदारांना केलेली अवाजवी भाडेवाढ रद्द करण्यात यावे, घरपट्टी धारकांना लावलेली शास्ती रद्द करण्यात यावे, नाममात्रासाठी रजिस्ट्रीच्या 1% कर रद्द करण्यात यावे या मागणीसाठी सेलू नगरपालिकेचे माजी नगरसेवक तथा अखिल भारतीय काँग्रेस कमिटीचे सेलू शहराध्यक्ष पठाण रहीम खान यांनी सेलू नगरपालिका कार्यालयासमोर आज दिनांक 15 एप्रिल मंगळवार रोजीपासून आमरण उपोषणाला सुरुवात केली आहे. जोपर्यंत मागण्या मान्य होत नाही तोपर्यंत उपोषण सुरूच ठेवणार असल्याचे उपोषणकर्ते पठाण रहीम खान यांनी सांगितले आहे. याबाबत मागणीचे निवेदन सेलू पालिका प्रशासनाला देण्यात आले. यावेळी सेलू नगर पालिकेचे माजी नगराध्यक्ष पवनराजे आडळकर, माजी नगरसेवक मिलिंद सावंत, माजी नगरसेवक विनोद तरटे, न्यू व्यापारी असोसिएशनचे अध्यक्ष जॉली सेठ, उपाध्यक्ष रफीकभाई खन्ना, शेख इस्माईल, शेख मुख्तार, इस्माईल भाईमिया, नईम पठाण, शेख शेरू, मुजावेद खान, हफीज भाई, जबी खान, आसिम पठाण, सय्यद वजीर, उमेर खान यांच्यासह आदींची उपस्थिती होती. दरम्यान दुपारी 3:30 वाजता सेलू नगर पालिकेचे उपमुख्याधिकारी, कर निरीक्षक व इतर अधिकारी मुख्याधिकारी यांच्या गैरहजेरीत थातूरमातूर उत्तर घेऊन उपोषण स्थळी स्थगित करण्यासाठी उपोषणकर्ते रहीम खान यांना देण्यासाठी उपोषणस्थळी आले असता पठाण रहीम खान यांनी पत्र स्वीकारण्यास नकार दिला. काँग्रेस पक्षाचे सेलू तालुका अध्यक्ष तथा साईबाबा बँकेचे अध्यक्ष हेमंतराव आडळकर यांनी उपोषणस्थळी उपोषणकर्ते पठाण रहीम खान यांची भेट घेऊन उपोषणाबाबत चर्चा केली. सेलू शहरातील नागरिकांच्या विविध समस्या घेऊन सेलू नगरपालिका कार्यालयासमोर सेलू नगरपालिकेचे माजी नगरसेवक तथा काँग्रेस पक्षाचे सेलू शहराध्यक्ष पठाण रहीम खान हे आजपासून सेलू नगरपालिका कार्यालयासमोर उपोषणात बसले आहे. जाणून घ्या त्यांच्याकडून उपोषण संदर्भात. सर, काय सांगताल आपण आजच्या ह्या उपोषण संदर्भात? आपण उपोषण कशाबद्दल, का बद्दल उपोषणात बसले आहे?
सध्या नगरपालिका, सेलू नगरपालिकाचा कारभार जो आहे तो लोकशाही पद्धतीने चालत नसून तो हुकुमशाही पद्धतीने चालवण्याचा मुख्याधिकारी यांचा प्रयत्न आहे. अवाजवीपणे कर लादायच्या लोकांवर, गोरगरिबांशी अन्याय करायचं, शासनाच्या ज्या योजना गोरगरिबांसाठी आहे त्याचा फायदा त्यांना घेऊ द्यायचा नाही, अशा पद्धतीनं ॲरोगन्सीपणे त्यांची वागणूक आहे आणि याच्या विरोधात मी उपोषणात बसलेलो आहे.
जर सर पालिका प्रशासनाने आपली मागणी पूर्ण केली नाही तर आपण याच्यामध्ये काय करणार?
मी या तयारीने बसलो आहे की जर नगरपालिकेनं मागण्या मान्य केल्या नाही तर आहुती देण्यासाठी माझी तयारी आहे, कारण गोरगरिबांसाठी लढणे हे माझे कर्तव्य आहे असं मी समजतो. त्याच्यामुळं जर त्यांनी मान्य केलं नाही, मी उपोषण कदापि सोडणार नाही.
बरं, आज सर पहिल्या दिवशी नगरपालिका प्रशासनाकडून आपल्यासाठी काय मेसेज वगैरे काय आले ते घेऊन?
एक मला इथं सांगायचं आहे की नगरपालिकेचे कर्मचारी तपोवन येतात 12-12:30पर्यंत आणि दुपारी 3-3:30पर्यंत ते परत जातात. तर त्यांना परत जायचं होतं म्हणून थातूर मातूर उत्तर लिहून त्यांनी माझ्याकडे आणले होते. मी त्यांना स्पष्ट सांगितलं की मागण्या तुम्ही मान्य करणार आहात की नाही एवढं स्पष्टपणे मला लिहून द्या. त्याच्या त्याच्या.
कोरड्या नदीपात्रात बसून शेतकऱ्याकडून नदी रुंदीकरण करण्याची मागणी. जिंतूर तालुक्यातील निवडी येथे शेतकऱ्याकडून कोरड्या नदीपात्रात बसून आंदोलन केले जात आहे. कोरडी पडलेल्या करपरा नदीचे रुंदीकरण, खोलीकरण आणि सरळीकरण करून नदीपात्रात येलदरी धरणातून पाणी सोडण्याची मागणी शेतकरी करत आहे. जनावरांना पिण्याच्या पाण्याचा प्रश्नसहित पिण्याच्या पाण्यासाठी पाणी उपयुक्त होईल यासाठी भर दुपारी उन्हात शेतकरी नदीपात्रात आंदोलन करत आहे. बहुजनासाठी कामे केलेल्या बाबासाहेबांना समजून घेऊ भालेराव. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्ताने गंगाखेड शहरातील शासकीय विश्रामगृह येथे गंगाखेड तालुका व्हॉइस ऑफ मीडियाच्या वतीने अभिवादन बैठकीचे आयोजन करण्यात आले. या प्रसंगी अभिवादन बैठकीच्या अध्यक्षस्थानी पत्रकार बालासाहेब कदम तर प्रमुख उपस्थिती म्हणून सामाजिक कार्यकर्ते राम मरगीळ यांची उपस्थिती होती. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर अभिवादन कार्यक्रमाच्या सुरुवातीला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले. या प्रसंगी बोलताना सामाजिक कार्यकर्ते सिद्धोधन भालेराव म्हणाले, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी दलितासाठी सर्व कामे केली नसून दलितोत्तर बहुजन समाजासाठी सुद्धा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी कामे करत बहुजन हितासाठी लढत त्यांनी महिला, कामगार, सर्व बहुजन समाजातील मागासवर्गीय जाती या सर्वांसाठी कामे केली असल्याचे इतिहास वरून सिद्ध होते. आपण फक्त संपूर्ण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर समजून न घेतल्यामुळे आपल्या देशाची प्रगती होत नसल्याचे दिसून येत आहे. त्याबरोबरच कष्टकऱ्यांचे, शेतकऱ्यांचे, महिला, कर्मचारी, OBC बांधव, अल्पसंख्याक यांच्यासाठी केलेली बाबासाहेबांनी कामे आपण इतिहास वाचल्यानंतरच समजून जातील. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी समाजकारण, राजकारण करत असतानाच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची राष्ट्रीयत्वाची भूमिका समजून घेणे महत्त्वाचे आहे. यावेळी पत्रकार ॲडव्होकेट उत्तम काळे, प्रभू राठोड, संजीवन कांबळे यांनीही आपले मनोगत व्यक्त केले.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर अभिवादन कार्यक्रमाचे सूत्रसंचालन पत्रकार राहुल भाऊ साबणे यांनी केले, तर आभार शेख महमूद यांनी मानले.
सेलू शहरातील प्रसिद्ध बाल व नवजात शिशु रोग तज्ज्ञ, चिराई हॉस्पिटलचे संचालक डॉक्टर बाळासाहेब जाधव सर आपणास वाढदिवसाच्या मनस्वी शुभेच्छा. शुभेच्छुक A STAR NEWS परिवार.
परभणीहून रेल्वे गाड्या उशिराने धावत असल्याने प्रवासी त्रस्त. मागील काही दिवसापासून परभणी रेल्वे स्थानकावरून ये जा करणाऱ्या काही रेल्वे गाड्यांचे वेळापत्रक बिघडलेले आहे आणि त्यामुळे प्रवाशांना नाहक वाढत्या तापमानात रेल्वे स्थानकावर रेल्वे गाडीची वाट पाहत बसावे लागत आहे. सध्या उन्हाळ्याच्या सुट्ट्या सुरू झाल्यामुळे अगोदरच रेल्वे गाड्यांमधून प्रवास करणाऱ्या प्रवाशांची संख्या मोठ्या प्रमाणात वाढली आहे. परंतु गाड्यांची संख्या वाढवणे आवश्यक असताना आहे त्याच गाड्यांचे वेळापत्रक खोळंबले असल्याने प्रवासी वर्गात नाराजगी व्यक्त होत आहे. रेल्वे प्रशासनाने याकडे लक्ष देऊन रेल्वे गाड्या वेळेवर सोडाव्यात, अशी मागणी प्रवाशांनी आज दिनांक 15 एप्रिल मंगळवार रोजी केली आहे.
परभणी जिल्ह्यातील घडामोडी सर्वात अगोदर पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.